बी एके बी ग बी दुने शंभर, बी दुने
शंभर, पहिला माझा
माझा नंबर ग, पहिला माझा नंबर.
चला शोधूया, शिकून चला घेऊया, बिया चला शोधूया, शिकून चला घेऊया, वल्या मातीत लावूया, वरती हात ग जोडूया,
वल्या मातीत लावूया, वरती हात ग जोडूया.
बियाबाईचा ध्यास ग, आपलं जगणं खास ग, बियाबाईचा ध्यास ग, आपलं जगणं खास ग.
बी एके बी ग बी दुने शंभर, शंभर शंभर शंभर, बियांचा पहिला नंबर. बसल्या बिया जपून जपून जादू केली लपून ग, बसल्या बिया जपून जपून जादू केली लपून ग, जीव झाबर बियांचा पहिला नंबर. हे मुळ खोल गेली फळ गोड आली, मुळ खोल गेली फळ आली, झाड झालं आई ग, झाड झालं आई ग, आई माझी गोड ग, झाड माझी आई ग, आई माझी गोड ग.
झाड
बी एके बी ग बी दुने शंभर, शंभर शंभर शंभर, बियांचा पहिला नंबर, शंभर शंभर शंभर, बियांचा पहिला नंबर.
धन्यवाद. यानंतर लगेचच विद्या इंटरनॅशनल स्कूलचे विद्यार्थी या ठिकाणी.
जोरात म्हणायचं आहे, आपण पुन्हा सुरू करूया. ही प्रतिज्ञा आपल्याला झाडाशी जोडणारी आहे आणि कोण लिहिली आहे माहिती? अरविंद सरांनी लिहिली आहे. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. सूर्य उगवतो तेव्हा फक्त दिवस सुरू होतो, पण झाडे उगवतात तेव्हा चांगले दिवस सुरू होतात. झाड हमखास फळ देत, फूल देत, पान देत, पक्ष्यांना हिरवं रान देत, श्वासासाठी ऑक्सिजन देत, सगळ्याच गोष्टी देत झाड. आईच्या मायेनं फक्त झाडच करत आपले लाड. झाड आहे औषध, झाड आहे देव, पुढच्या पिढीच्या आरोग्यासाठी दहा झाडे लावून ठेव. दहा झाड लावून ठेव. कारण झाड आहे तर आपली सुद्धा वाढ आहे. वडाच्या नावानं, कडुलिंबाच्या नावानं, छत्रपती शिवाजी महाराज सह्याद्री देवराईच्या नावानं
चांग भलं.
Thank you.